धक्कादायक विवाह झाल्यानंतर मुलीचं पळून जाण्याचे प्रकार वाढले. रिधोरा देवी, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद येथे पंधरा मार्च रोजी कातार समाजातील रवींद्र नारायण गजभारे व त्यांची पत्नी पूजा रवींद्र गजभारे वय एकोणीस, राहणार गोशेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना सोबत दर्शनासाठी आले होते. दर्शन घेण्यासाठी मंदिरात जात असताना नवरी लघुशंकेसाठी जाऊन येते असं सांगून गेली तर परत आलीच नाही. याबाबत हरवल्याची नोंद वडोद बाजार पोलिसात करण्यात आली. त्यांचा विवाह चौदा मार्चला झाला होता. बेपत्ता मुलीचे वडील रमेश बाजीराव पवार, राहणार चोरपांगरा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील आहेत. बेपत्ता मुलीबद्दल माहिती देताना पोलीस हेड कॉन्स्टेबल निकम यांनी बेपत्ता असलेल्या मुलीचा रंग काळा सावळा, मजबूत बांधा, उंची पाच फूट, मराठी हिंदी भाषेचं ज्ञान असलेली, अंगात विवाहाची साडी, पायात लाल चप्पल अशा वर्णनाची मुलगी कोणाला आढळल्यास वडोद बाजार पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Janardan Rathod हे पुढील तपास करत आहेत. झालेल्या प्रकारात दलालाकडून फसवणूक झाल्याचे सांगण्यात येत आहे. समाजामध्ये मुलींचे प्रमाण कमी असल्यामुळे जात, धर्म, प्रांत यांचा विचार न करता विवाह जुळवण्यासाठी आर्थिक लोभापायी दलाल असे करतात. विवाह जुळवून देणारे दलाल सावध शोधत असतात. विवाहाची फसवेगिरी करून नवरदेवाला लुटतात. असाच काहीसा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. JAGRUT MAHARASHTRA, प्रदीप कोलते, फुलंब्री.
पूजा रवींद्र गजभारे जे ही जी मुलगी गेलेली आहे तिचा नवरा पोलीस स्टेशनला, तिचा नवरा पूर्ण नाव त्याचं रवींद्र नारायण गजभारे, राहणार गोशेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हे आणि त्यांचे वडील नातेवाईक पोलीस स्टेशनला आले रात्री आणि तक्रार दिली पंधरा तारखेला. तक्रार देण्यासाठी आले. त्यांनी मुलगी म्हणजे नवरदेव मुलगा रवींद्र नारायण गजभारे आणि त्याची नवविवाहित पत्नी पूजा रवींद्र गजभारे असे दोघे रिधोरा देवी येथे दर्शनासाठी आले होते. आणि दर्शनाला असताना त्या मुलीने तिच्या पतीला सांगितलं पूजाने की बुवा मी लघवीला जाऊन येते, तर ती गेली, ती परत आली नाही, एवढी माहिती त्यांनी सांगितली आणि त्यावरून आम्ही हे मिसिंग केस दाखल केलेली. मिसिंग नंबर नऊ ऑब्लिक एकोणावीस.
ठीक आहे, thank you sir. Sir, आपलं नाव sir?
Police head constable Nikam,
आणि तपास करते sir?
J D Rathod.